नमस्कार मंडळी, तर आज अ, श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि त्यानिमित्त आम्ही चाललो आहे मार्लेश्वरला. नमस्कार मंडळी, मी Mayra surve आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारानिमित्त आम्ही मी आणि माझे अहो चाललोय मार्लेश्वरला. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर मंडळी, श्रावण सुरू झाल्यापासून आम्ही ठरवत होतो मार्लेश्वरला जायचं, तर आज तो दिवस आलाय. आता आम्ही जाकादेवी मार्केटला पोचलो आहे. बाहेरचं निसर्गरम्य वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न झालंय. पावसाळ्यात फिरायची मजाच वेगळी, पण आज नेमका पाऊसच नाहीये. बघूयात पुढे पाऊस मिळतोय का ते. आता एक वाजलाय आणि निवळीमध्ये अहोंसाठी वडापाव घेतले होते, ते आता मी अहोंना खायला दिले आणि माझ्यासाठी घरूनच उपवासाची बटाट्याची भाजी आणली होती, ती मी खाऊन घेते. तर मंडळी, आमचं आता खाऊन झालंय आणि आम्ही निघालोय पुढे जायला. समोर बघा किती हिरवे हिरवे छान डोंगर दिसतायत ते.
तर मंडळी, आता थोड्याच वेळात आपण मार्लेश्वरला पोहोचू.
तर मंडळी, आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला पोचलो आहे आणि तीस रुपयाची पार्किंग तिकीट घेतली आहे आणि आम्ही पुढे जायला निघालो. पार्किंगमध्ये तर भरपूरच गाड्या दिसत आहेत. बघूया पुढे किती गर्दी मिळते ते. इकडे खालूनच दुकानांची सुरुवात झाली आहे. आता पुढे जाऊन आम्ही पायऱ्या चढतो.
तर मंडळी, अर्ध्या पायऱ्या चढून झाल्या आहेत, दम लागलाय अर्ध्या चढूनच. पुढे बघूया अजून कधी पोचतोय ते.
तर मंडळी, मार्लेश्वर मंदिर हे देवरुखपासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे आणि हे शिवाचे प्रसिद्ध ठिकाण आहे. शिव हे शिवस्थान डोंगरावरील गुहेत आहे आणि या गुहेत दोन शिवपिंडी बघायला मिळतात. त्यातील एक मल्लिकार्जुन तर दुसरी मार्लेश्वर या नावाने ओळखा ओळखल्या जातात. त्याचप्रमाणे गुहेत साप, नाग यांचे देखील वास्तव्य आहे, पण ते कुणाला इजा करत नाही असे इकडचे पुजारी सांगतात.
तर मंडळी, आत्ताच आमचं दर्शन घेऊन झालं. बाहेर आलो, आतमध्ये भरपूर गरम झालं होतं, खूप गर्दी आहे.
तर मंडळी, इकडे आम्ही प्रसाद घ्यायला थांबलो आहे. इकडे दोन प्रकारचे प्रसाद आहेत. एक गुळाचा पेढा आहे आणि दुसरा मलईचा पेढा. प्रसाद टेस्ट केला तर खूप छान होता. तर इथे आम्ही पाव पाव किलोचे दोन बॉक्स घेतले.
हाय. तर मंडळी, पाहू शकता पावसाचं वातावरण झालंय. त्याच्या आधी आमचं दर्शन घेऊन झालं, दर्शन छान झालं. आता अं, घरी निघालोय आम्ही. भरपूर जोराचा पाऊस आलाय आणि आमचं दर्शन पावसाच्या आधीच झाल्यामुळे आम्ही खूप खुश आहोत.
हा बघ, हा टर्न, हा टर्न, हा. डेली व्हिडिओ टाकतात बघ ते, एक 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 एक.
हम्म.
कसे टाकतात?